दिवाळीमध्ये पाऊस हा एक आगळा वेगळा योग ठाणेकरांनी काल अनुभवला. गेले 2 दिवस सातत्याने पाऊस पडतो आहे. मात्र या पावसामुळे अनेकांच्या उत्साहावर विरजण पडलेलं असलं तरी प्रदूषण मात्र त्यामुळे कमी झालं आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी प्रदूषणामध्ये 11 टक्क्यांची वाढ झाली होती. मात्र पाऊस पडल्याने ही प्रदूषणाची तीव्रता काही प्रमाणात कमी झाली. त्यामुळे ठाणेकर नागरिकांना दिलासा मिळाला असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. 2024च्या दिवाळी कालावधीतील हवेच्या गुणवत्तेशी तुलना केली असता यंदा हवेतील प्रदूषणाच्या पातळीत 7.2 टक्क्यांनी वाढ झाल्याचं निदर्शनास येत आहे. मागील 3 वर्षांच्या दिवाळीच्या कालावधीतील वायू प्रदूषणाचं मूल्यमापन केलं असता 2023मध्ये दिवाळी कालावधीत हवेचा गुणवत्ता निर्देशांक 62.30% इतकी होती, तर 2024मध्ये निर्देशांकात वाढ 33 टक्क्यांची झाली होती. जास्तीत जास्त नागरिकांनी हरित फटाके वाजवायला हवे असं या निमित्ताने मनीषा प्रधान, ज्या महापालिकेच्या प्रदूषण अधिकारी आहेत, त्यांनी सांगितलं.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.